तीस वर्षाच्यामध्ये माझा प्रत्येक स्टार्टिंगपासून तर त्याच्यामध्ये मी रिक्रूट केलं होतं ते I think Sadanand Ghadegaonkar यांच्या अंडरमध्ये कलंबोलीपासून.
हो.
त्यावेळेला कलंबोलीला ओवी वगैरे सगळे योगेश वगैरे त्यावेळेला अं, मुल्ला काय नाव त्यांचं,
हो, दिला.
हां, दिलावर मुल्ला यांच्यातर्फे आले. ते नटवर पारेखमध्ये होते आणि त्यांनी मला दिलं की माझ्या कुठनं राहतो तू की हां, पण कोण राहत ना नात्याने तू काय राहतो येऊन तर ते आले होते की याला तुम्ही कामाला लावा.
एन पी एल. मेवणे माझे.
बोललो, ठीक आहे. आणि स्टार्टिंग केल्यानंतर ते ज्या प्रकारे त्यांनी ऑनेस्टली वगैरे दिवस रात्र याच्यामध्ये काम केलं, एक्सपिरियन्स घेतला आणि त्या एक्सपिरियन्स नंतर मग एक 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 पायरी चढत चढत कुठल्या प्रत्येक डिपार्टमेंटमधून C M A, C C M, त्यानंतर ह्याची C C M B, C M बीवरून सॅप मरीन, सॅपमधून मग पुढे आणि त्याचे त्यांनी प्रत्येक त्याच्या लाईनच्या ह्याच्यामध्ये त्यांनी वर्चस्व हे केलं आणि त्या लाईनचे जे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत ते त्यांना लाईक करतात.
C M साहेब पी अँड
म्हणजे जसे आता आहेत तिथे आता प्रत्येकजण आपापल्या त्यांनी आपापल्या लाईनबरोबर त्यांचे रिलेशन तो मेंटेन आहे, म्हणून आज मास्टर मरीन आहे. आज कशा प्रकारे जेव्हा वेळेला आम्हाला काय इश्यू येतो काय येतो, पण त्यावेळेला आम्ही त्या माणसाला सांगितलं सर्व रिपोर्ट सर अशा प्रकारे आहे, आम्ही फक्त मीडिएटर आहे, तुम्ही लोक काम करून एवढं तुमचं वर्चस्व निर्माण केलं. आणि आज याच्यामध्ये त्या आनंद वाटतो की आपण आपल्या ग्रुप हा ह्या तऱ्हेने चालला इथे. आणि आनंद एवढा वाटतो की आता बहुतेक पुढच्या ह्याच्यामध्ये हे रिटायरमेंटच आहे. जस्ट लाईक आता आम्ही आहोत तिथे, आता आमचं पण हे नाही, पण एक राहून तिथे आम्हाला आनंद होता की यांना सत्कार करायची संधी मिळते आमच्या इथे. तर ह्या प्रकारे त्यांनी व्यवस्थित हे केलं होतं, चांगलं हे होतं. पण अनफॉर्च्युनेटली आता बिझनेस हे हे पण वाढले इथे, कामाचं स्वरूप पण हे झालं इथे आणि त्याच्यामुळे पुढे काय त्या सॅलरीमध्ये मी त्यांना कमी करून हे करू शकत नाही. ते काय काय ठिकाणी ज्याला जरूरत आहे याच्यामध्ये पण करतो, पण ते शेवटी काय अननेसेसरी मग ते फिलिंग होतं इथे. तर त्या दृष्टीने याच्यामध्ये आता बोला की आता रिटायरमेंटच्या याच्यामध्ये आहे, तर आम्ही पण त्यामध्ये जाऊ तिथे. आता एक दोन वर्षात आता एक दोन कोण मला कोऑर्डिनेटर मिळाला तर ॲटोमॅटिकली मी पण रिटायर होऊ शकतो. म्हणजे अजून आम्ही आहेत, आता यंग प्लेअर आहेत तिथे, ते एकमेका आपली जागा घेतात. आज मास्टर मरीनमध्ये हे इम्पॉर्टंट आहे की आपण बाहेरचा आणून कोण बसवत नाही, आपल्यातली मुलं अजून वरती घेतो आणि त्या लेवलला ते आपण येतोय. तर मला पण तेच म्हणायचं आहे की आपलं सगळ्यांनी आता ह्या दृष्टीने विचार करायचा आहे की मी कसं इम्प्रूव्हमेंट करेन, मी कोणाची जागा घेऊ शकतो आणि तो शेअर करू शकतो, त्या प्रकारे अशा प्रकारे आपलं हे जाईल. तर ती पिढी आपली वाढत जाईल. तुम्हाला माहिती आहे की जेव्हा N S I C T board चालू झाला, कृष्णदासने त्याच्यामध्ये तीन यार्ड होते, व्ही एस ए यार्ड होतं, त्यानंतर एन पी एन होतं, सी एम ए यार्ड होतं, आयपेक्स यार्ड. त्यावेळेला जवळजवळ आपली पंचेचाळीस मुलं गेली फ्रॉम स्टार्ट राऊंड बॉसपासून हे पण मला दुसरी टीम माझी रेडी होती त्या.
आणि त्यावेळेला कृष्णदासनी सांगितलं की याच्यामध्ये मी तुझी माणसं घेत आहे, पण तू तुझ्या सवडीप्रमाणे देतो. तर त्यांनी हेड ऑफिसला पण बोलले, आम्ही पण मी आणि ओवी जाऊन आपल्या मास्टरशी बोललो, बोललो चांगली गोष्ट आहे. आता अगेन आपल्याकडे मेस होणार कारण ते आयडल बसून आला आणि आपल्यानुसार ते घेतात चांगले आहेत. आपली दुसरी टीमला अपग्रेड होतो आणि त्यानंतर एवढा फायदा झाला की दुसरी टीमला लगेच अपॉर्च्युनिटी मिळाली आणि त्यानंतर दुसरी फळी पण आपली वरती आली सत्तर ते त्या खाली आपल्याला नवीन फळी घेता आली जेव्हा ते काम इन्क्रीज झालं त्यामुळे. तर अशा प्रकारे आज अस्लमच्या ह्याच्यामध्ये त्यांनी चांगली सेवा केली आहे कंपनीची इथे आणि त्या प्रकारे सत्कार केला कंपनीच्या ह्याच्यामध्ये आज ऋणी आहे त्याच्याबद्दल की त्यांनी एवढं करून आणि गायडन्स त्यांचं ज्युनियरला देऊन आणि त्या ज्युनियरने आता त्याचं हे घेऊन पुढे असं करावं. काही चुकलं असेल तर माफ करायचं ते आपल्या ह्याच्यामध्ये काही नाही नाही,
मीच माफी मागतो माझ्याकडनं चुकून काय झालं असेल बोलून कुणाला किंवा कंपनीमुळं.
कारण त्यावेळेला कामाच्या ह्याच्यामध्ये असं होतं तिथे आपण बोलत होतो, पण ते शेवटी काय असं की माझा माणूस माझ्याप्रमाणे तयार झाला पाहिजे, हे हे आमचं उद्दिष्ट होतं आणि त्या प्रकारे आम्ही तयार केलं त्याच्यामध्ये.
Thank you sir.
Pravin काय? हा, कोणाला काय बोलायचं वगैरे आहे असं बद्दल
मी आता बोललो.
मी बोलतो, दोन मिनिटं मी बोलतो भाऊ.
काय? हा, प्लीज.